मी प्राध्यापक Sunil Nanasaheb Karpe. Good morning everybody, good morning. कसे आहात तुम्ही? पुणेकरांना माझा नमस्कार. पुण्यामध्ये नमस्कार करण्यासाठी बऱ्याच गोष्टींची आवश्यकता नमस्कार करणाऱ्यामध्ये असली पाहिजे आणि नमस्कार जाणून घेणाऱ्यामध्ये सुद्धाही तेवढं ज्ञान असलं पाहिजे. म्हणून स्पिरिट ऑफ लाईफ, जीवनामध्ये जगा तर प्रेरणा घेऊन जगा, यासाठी आपण आज एकत्र आलेला आहात. मला एक महत्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला सर्वांना. पुणेकर जाणकार आहेत, मी कायद्याचा अभ्यासक आहे आणि फार पूर्वी MC छगलांनी आपल्या एका पुस्तकात लिहून ठेवलंय, the roses in डिसेंबरमध्ये, जर पुढच्या 10 वर्षात या जगात काय बदल होणार असतील ते जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील तर पुणेकर जाऊन कट्ट्यावर काय बोलतात ते ऐका, ते पुढच्या 10 वर्षातले जगाचे बदल असतील. मी नेहमी एक वाक्य इथे या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो आपल्या सर्वांना, प्रेरणा आणि विश्वास जर तुमच्यात असेल तर स्वतःच्या आत्मविश्वासाच्या हिमतीवर तुम्ही तुमचं आयुष्य उभं करू शकता आणि ते आयुष्य उभं फक्त आत्मविश्वास ह्या एका नावाशी संबंधित आहे. मोठे मोठे महापुरुष आपल्या देशामध्ये सांगून गेलेत. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं, मला फक्त 100 तरुण द्या, मी जगाचं, भारताचं नाव जगामध्ये करतो. सुभाषचंद्र बोस म्हणले, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. हे शब्द कोणाचे आहेत? हे त्या महापुरुषांनी आपल्या तरुणांमध्ये, तुमच्यासारख्या या उमद्या तरुणांमध्ये पाहिलेलं भविष्य आहे. आणि म्हणून ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, असं जेव्हा कुसुमाग्रज सांगतात तेव्हा शेवटी ते म्हणतात, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. आणि मग ते लढ म्हणण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मला आज एक गोष्टीने ह्या माझ्या कार्यक्रमाची सुरुवात करायची. सर्वांनी शांत बसा आणि एक महत्वाची गोष्ट आहे, दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वासाने क्षमता वाढते, म्हणून मी तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायला सांगितलेला आहे. आता महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सर्वांना माहित असेल, अमेरिकेमध्ये जॉर्ज रिचर्डसनचा एक ग्रुप आहे पहा. तो ग्रुप कोणता आहे? Virgin group. त्या व्हर्जिन ग्रुपच्या मालकाची एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ती गोष्ट अशी आहे, रिचर्डसन जेव्हा लहान होता ना, 10, 12, 15 वर्षाचा, तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला एकदा बोलवलं आणि सांगितलं की एक चुरगळलेला शर्ट, टी शर्ट त्याच्या हातात दिला आणि त्याला सांगितलं की हा टी शर्ट घेऊन तू जा आणि मार्केटमध्ये $20ला तू विकून ये.
रिचर्डसननी विचार केला की $2चा शर्ट टी शर्ट नाहीये, $20ला मी कसा विकू? पण शेवटी वडिलांनी सांगितलंय, गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि मग ते ऐकलं गुरुचं, आपल्या वडिलांचं ऐकलं. तो टी शर्ट त्याने घेतला, त्याला व्यवस्थित धुवून काढलं, त्याला प्रेस केलं, इस्त्री केली व्यवस्थित, आणि तो टी शर्ट घेऊन तो शहरामध्ये गेला आणि एका छोट्याशा दुकानामध्ये तो विकून आला. 21 पाऊंडला तो त्यांनी डॉलरला विकला. $21ला विकल्यानंतर वडिलांकडे आला, वडिलांना सांगितलं हा टी शर्ट मी $21ला विकलाय. वडील म्हणले छान. 15 दिवस वेळ गेला. 15 दिवसांनी तोच टी शर्ट वडिलांनी घेतला, त्याला परत बोलवलं आणि सांगितलं जा $200ला हा टी शर्ट विकून ये. त्याने विचार केला मागच्या वेळेस मी बळबळ $21ला विकला होता, आता मी $200ला कसा विकू? हरकत नाही, वडिलांनी सांगितलं, वडिलांचा शब्द प्रमाण, म्हणून त्याने विचार केला आणि शांत चित्ताने तो टी शर्ट घेतला, त्याने त्याला धुवून काढला, परत त्याला प्रेस केला आणि परत शहरामध्ये गेला, एका चांगल्या दुकानामध्ये गेला आणि त्याच्यावर त्यांनी एक छोटंसं टेडी बेअर कोरून त्याचं एक छोटंसं असं एक मिकी माऊस टाईप, म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना, एक वेगळ्या प्रकारचं कार्टून त्या टी शर्टवर काढलं त्यांनी, जे लहान मुलांना अट्रॅक्ट करील असं. आणि मग ते कार्टून काढलं आणि तो टी शर्ट घेऊन एका श्रीमंत शाळेच्या बाहेर जाऊन, जिथे श्रीमंतांची मुलं जायला शिकतात त्या शाळेच्या बाहेर जाऊन थांबला. शाळा सुटण्याची वेळ झाली, घंटा वाजली, मुलं बाहेर पडले. एक मुलगा आपल्या आईबरोबर बाहेर पडत असताना त्याने त्या मुलाने तो टी शर्ट पाहिला. ती आई त्या मुलापर्यंत आली, रिचर्डसनपर्यंत आली. रिचर्डसनला विचारलं किती रुपयाला दिलायस? त्यांनी सांगितलं $220ला. त्यांनी $210ला तो टी शर्ट तिला विकून टाकला. प्रश्न तिसरा निर्माण झाला. परत 15 दिवस गेले, तसाच टी शर्ट परत सेम तसाच टी शर्ट वडिलांनी परत त्याच्या हातात दिला आणि त्याला सांगितलं जा आता $2000ला विकून ये. रिचर्डसननी विचार केला की मागच्या वेळेस मी हा बळबळ $200ला विकला होता, आता मी $2000ला कसं विकू? पण पहा, क्षमता जर वापरली तर माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे रिचर्डसनचं उदाहरण आहे. आणि मग तिसऱ्या वेळेस त्यांनी 4 दिवस शांत विचार केला आणि 5व्या दिवशी तो शहरात गेला, कॅलिफोर्नियाला गेला. कॅलिफोर्नियाला त्याला कोणी काय भेटलं नाही. न्यू जर्सीला गेला आणि न्यू जर्सीमध्ये त्या काळातली पॉप सिंगर तिथे गाणं म्हणण्यासाठी आली होती. कशी तरी तिची सिक्युरिटी तोडून तो तिच्यापर्यंत पोहोचला आणि त्या पांढऱ्या शुभ्र टी शर्टवर तिची एक सही घेतली. बळबळ फॅन्स म्हणून सही घेतली, फॅन्स सही देतात तुम्हाला कल्पना असेल. आणि मग ती सही घेऊन तो टी शर्ट घेऊन तो दुसऱ्या शहरामध्ये गेला. तिथल्या एका मोठ्या मॉलच्या मालकाला त्यांनी सांगितलं की माझ्या या या टी शर्टवर सो अँड सो एका सेलिब्रिटीची सही आहे, एका पॉप सिंगरची सही आहे, मला हा टी शर्ट $2000ला विकायचा आहे. सुरुवातीला तो मॉलवाला म्हणला नाही, एवढी मी किंमत देणार नाही. मग त्यांनी सांगितलं हरकत नाही, मला तुमच्या मॉलमध्ये 5 दिवस शर्ट फक्त डिस्प्लेला ठेवायला परवानगी द्या, मी इथे उभा राहील. आणि त्यांनी तिथे लिहिलं की सेल फॉर सेल.
आणि मग तो शोकेसला जाऊन उभा राहिला. फॉल सेल म्हणल्यानंतर सुरुवातीला त्याला 2005, 2010, 2015 आणि मग कस्टमर जसजशी वाढत गेली तसतशी मग त्या मॉलवाल्याच्याही लक्षात आलं, त्याने त्याला बोलून घेतलं आणि ठरवलं की याचा आपण लिलाव करू. आणि मग त्यांनी सगळ्या ऑफर सोडली आणि ऑफरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आले, तिचे फॅन जेवढे काय होते ते सगळे आले आणि मग त्यांनी $5000 पासून बोली लावायला सुरुवात केली. शेवटी $50,000 तो टी शर्ट एका बर्लिन नावाच्या माणसाने विकत घेतला. म्हणजे पहा, तो 50,000 रुपये डॉलरचा चेक घेऊन तो आपल्या वडिलांना आला, वडिलांना दिला आणि सांगितलं 50,000 रुपये डॉलरला मी हा टी शर्ट विकून आलेलो आहे. आणि मग त्याच्या वडिलांनी त्याच्या पाठीवर थाप मारली आणि सांगितलं, बेटा आता तू जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, कुठलाही व्यवसाय करण्यासाठी तू पात्र आहेस. $2 क्वालिटीचा टी शर्ट $50,000 पर्यंत का गेला? टी शर्ट बदलला का? नाही. काय बदललं? तर त्या माणसाची विचार करण्याची क्षमता बदलली, म्हणून त्यांनी त्याच्या जीवनाचा विकास करू शकला. आणि आजही व्हर्जिन ग्रुप जर तुम्ही गुगलवर पाहिलं तर जगातला सर्वात मोठा उद्योग समूहातला तो ग्रुप आहे. मला तुम्हाला सर्वांना हेच सांगायचंय, हे सांगण्यासाठी तुम्हाला मी इथं बोलवलंय. बाबांनो, क्षमता जवळ ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला सर्वांना माहित आहे आणि म्हणून शिवाजी नाव जर नुसतं सहज घेऊ नका, शिवाजी नाव जर उलट वाचलं तर जीवाशी म्हणजे शिवाजी येतोय. आणि तशा प्रकारे मुघलांच्या साम्राज्याला आपले वडील मुघलांचे त्या काळामध्ये सेवा करत असताना, शहाजीराजे सेवा करत असताना आईच्या मदतीने तोरणावर स्वप्न बांधलं की मी हिंदवी स्वराज्याची स्थापना करेल. किती मोठं ध्येय, निश्चित ध्येय. पहिला सर्वात महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला इथे सांगायचा आहे, आयुष्यात काय मिळवायचंय ते लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं होतं. मला राजा व्हायचंय म्हणून स्वराज्य निर्माण करायचं नव्हतं, तर आपल्या सर्वांना रयतेचं राज्य करायचंय म्हणून स्वराज्य निर्माण करायचं होतं. हा इथे महत्वाचा मुद्दा आहे. एक एक प्रसंग मला तुम्हाला आवर्जून सांगायचा आहे. इथे आलेले माझे उद्योगपती मित्र आहेत, त्यामध्ये शहा सर आहेत, आमचे निंबाळकर साहेब आहेत. मला सर्वांना तुम्हाला सांगायचंय की हे कशामुळे होऊ शकतं, तर आपल्या बुद्धीची क्षमता वाढल्यानंतर विकास होणार आहे आणि आपण कोणताही व्यवसाय करण्यासाठी पात्र आहोत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे रिचर्डसनचं उदाहरण आहे. हे कशामुळे होतंय, कशासाठी होतंय, कशामुळे होऊ शकतं, तुमचं निश्चित ध्येय काय आहे, तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा आहे, तुमची काय स्वप्न आहेत, हे आज तुम्हाला ठरवायचंय. नुसतं भाषण ऐकण्यासाठी, टाळ्या वाजवण्यासाठी इथं मला तुम्ही नको आहेत, तुमचं आयुष्य घडवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पाहिजे. आणि म्हणून मी स्पिरिट ऑफ लाईफच्या माध्यमातून आज सर्वांना सुरुवात करण्याच्या अगोदर मी पुन्हा एकदा प्रत्येकाला विचारतोय, प्रत्येकाने जोरात म्हणायचंय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.